रेल्वे प्रशासनाच्या वतीने घालण्यात आलेल्या कुंपणामुळे होटगी मद्रे रस्ता बंद होणार आहे.
रेल्वे प्रशासनानं रेल्वे ट्रॅकच्या बाजूनं लोखंडी कुंपण घालण्याचं काम सुरू केलं आहे. होटगी जंक्शनपासून सोलापूरच्या दिशेनं या कामाला सुरुवात झाली असून या दरम्यान होटगी मद्रे प्रमुख जिल्हा मार्ग येतो. होटगी गावाकडून भीमनगरपासून मद्रे गावाकडे जाण्यासाठी होटगी मद्रे हा प्रमुख जिल्हा मार्ग आहे. या ठिकाणी रेल्वेचे दोन पूल आहेत. या पुलाच्या खालून सध्या शेतकरी आणि ग्रामस्थ या रस्त्यांवरून ये जा करतात. मात्र रेल्वे प्रशासनानं अचानकपणे दोन दिवसांपासून या ठिकाणी लोखंडी कुंपण बसवण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे हा रस्ता शेतकऱ्यांकरता आणि ग्रामस्थांकरता बंद पडणार आहे. हा रस्ता बंद झाल्यास शेतकऱ्यांना फताटेवाडी मार्गे मद्रे रस्त्याला यावं लागणार आहे किंवा सावतखेड पुलाखालून मद्रे रस्त्याला यावं लागणार आहे. या लोखंडी कुंपणामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. यामुळे होटगी मद्रे रस्त्यावरील पुलाजवळ कुंपण न टाकता शेतकरी आणि ग्रामस्थांसाठी ये जा करण्यासाठी तेवढाच मार्ग मोकळा ठेवावा अशी मागणी शेतकरी आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
हे होटगी ते मजरा जुनं रोड आहे, इथं पूल आहे आणि या ब- रेल्वेवाले सगळं वाट बंद करून टाकायला लागली ती आणि चार पाच गावाला जायची रोड आहे आणि बापून मंजूर केलेली बी आहे, दोन दोन तीन कोटी रुपये मंजूर केली ती रोडसाठी, तर बी अजून हे रोड बंद करायला ती. हे कायमचं रोड आम्हाला इथं रस्ता सोडायला पाहिजे तिने.
नुकतंच होटगी मद्रे या प्रमुख जिल्हा मार्गाकरता आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या रस्त्याचं काम देखील सुरू करण्यात आलं असून उर्वरित काम करणं बाकी आहे. मात्र या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या वतीनं लोखंडी कुंपण घालण्यात येत असल्यामुळं या रस्त्याचा काही एक उपयोग शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना होणार नाहीये.